सांगोला शहरातील फॅबटेक कॉलेज वसाहतीत राहणारे व पंढरपूर येथील हॉस्पिटलमध्ये डॉक्टर असलेल्या 35 वर्षाच्या रुचा सूरज रुपनर यांनी राहत्या घरी गुरुवारी सकाळी 6:45च्या पूर्वी गळफास घेऊन आत्महत्या केल्याची घटना घडल्याने सांगोला व पंढरपूर तालुक्यात खळबळ उडाली. याबाबत पोलिसांनी दिलेली माहिती अशी की सांगोला ग्रामीण रुग्णालयाचे वैद्यकीय अधिकारी साळे यांनी MLCद्वारे कळवले की डॉक्टर रुचा यांनी फॅबटेक कॉलेज वसाहतीत गळफास घेतल्याने सूरज भाऊसाहेब रुपनर यांनी उपचाराकरिता ग्रामीण रुग्णालय सांगोला येथे सकाळी 6:45च्या सुमारास दाखल केले. परंतु डॉक्टरांनी रुचा रुपनर यांना तपासून पाहिले असता त्या उपचारापूर्वीच मृत झाल्या होत्या. त्यावरून पोलिसांनी अकस्मात मृत दाखल करून पोलीस निरीक्षक भीमराव कणधाळे यांच्या आदेशाने सहाय्यक पोलीस निरीक्षक जगताप यांच्याकडे पुढील तपास दिला. सहाय्यक पोलीस निरीक्षक जगताप यांनी सांगितले की मृताचे शवविच्छेदन ग्रामीण रुग्णालयात न करता सोलापूर येथे इन कॅमेरा करण्याची मागणी मृताच्या नातेवाईकांनी केली आहे. त्यानुसार शवविच्छेदन सोलापूर येथे करून रात्री 8च्या सुमारास अंत्यविधी पंढरपूर येथे करण्यासाठी नातेवाईकांनी मागणी केली. त्यानुसार अंत्यविधी झाल्यानंतर त्यांच्या नातेवाईकांचा जबाब घेऊन गुन्हा दाखल करून पुढील तपास करण्यात येणार आहे. डॉक्टर रुचा यांचे पंढरपूर येथे गाडगे महाराज चौकात फॅबटेक हॉस्पिटल आहे. सांगोला तालुक्यातील प्रसिद्ध उद्योगपती भाऊसाहेब रुपनर यांच्या त्या स्नुषा होत. त्यांचे पती सूरज हे डॉक्टर असून दोघे पती पत्नी पंढरपूर येथे हॉस्पिटल चालवित होते. त्यांचा विवाह 12 वर्षापूर्वी झाला असून त्यांना एक मुलगा व एक मुलगी आहे. डॉक्टर रुचा यांनी एवढ्या ठोकाची भूमिका का घेतली याबाबत तर्कवितर्क केला जात असून या दुःखद घटनेबाबत सर्वत्र हळहळ व्यक्त केली जात आहे.